बालगंधर्व रंगमंदिराचा छप्पन्नावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये पुणे या ठिकाणी साजरा होत आहे. पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तीन दिवसीय कार्यक्रम आहेत. बालगंधर्व परिवाराचे अनिल अण्णा गुंजाळ माझ्या समेत आहेत. अण्णा, कसा कसा प्रोग्राम आहे, काल काय झालं, आज काय आहे आणि उद्या काय होणार आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं इथं स्वागत करतो. आज आपण गावावरून अगदी गणेश सर, तुम्ही, वसंतराव जगताप आणि त्यांची सगळी टीम इथं आली. बालगंधर्व परिवारातर्फे मी आपले मनपूर्वक स्वागत करतोय. गेली सोळा वर्ष आम्ही मेघराज राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली एखाद्या रंगमंदिराचा वर्धापन दिन साजरा करणं ही महाराष्ट्रातली पहिली गोष्ट आहे. गेली सोळा वर्ष अविश्रांतपणे साधारणतः सहाशे कलाकार दिवस रात्र मेहनत करतात आणि पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या तीनही दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे लोककला प्रकार आहे त्यात लावणी असेल, जादूचे प्रयोग असतील, मोठ्या मोठ्या कलाकारांच्या मुलाखती असतील, नाट्यप्रवेश असतील, विविध लोकांचे व्याख्यान असतील, या संपूर्ण कार्यक्रमाच्या या ठिकाणी आम्ही रेलचेल करत असतो. हा सर्व कार्यक्रम आम्ही विनामूल्य सर्वांना सादर करत असतो आणि या ठिकाणी बालगंधर्व परिवारातर्फे जे सर्व कलाकार आहेत त्यांचा आम्ही एक लाखाची विमा पॉलिसी परिवारातर्फे उतरवतो, ज्यामध्ये डेथ क्लेम एक लाखाचा आणि ॲक्सिडेंट जर झाला तर पन्नास लाखापर्यंत आम्ही त्यांना नुकसान भरपाई देतो. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कलाकार एकत्र येऊन त्यांची एक ते एक एका प्रकारच्या सणच साजरा करतात. संपूर्ण जर तुम्ही कार्यक्रमाचं माहोल पाहिलं तर गेले दीड महिना या कार्यक्रमाची आम्ही तयारी करतोय आणि आता तर या परिवाराचा आणि या महोत्सवाचं लोण संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेलं आहे. महाराष्ट्रातून लोक येतात, बसायला पण जागा पुरत नाही आणि गंधर्वाची कृपा की हा महोत्सव असा दिवसेंदिवस वा वाढीला लागो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना.
काल कोण कोण प्रमुख पाहुणे आले होते?
काल अशोक जाधव निर्मित, चौफुला निर्मित एक लावण्यांचा कार्यक्रम झाला. त्यानंतर स्ट्रगलर्स झाला या चित्रपटाची टीम आली होती. त्यामध्ये कुशल बद्रिके, विजू माने वगैरे त्यांची संपूर्ण टीम तिथं आली होती. पहिल्या दिवशी जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांना दिली. त्यानंतर खास सासूंच्या मुलाखतीचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये वर्षा उसगावकर, प्रिया बेर्डे, सुरेखा कुडची आणि स्वतः उषाताई नाडकर्णी यांच्या मुलाखतीचा बहारदार कार्यक्रम झाला. अतिशय सुंदर कार्यक्रम.
आता आपण जर पाहिलं तर आतमध्ये शिबिरं चालू आहेत, काय काय आहे त्याच्यामध्ये?
सर, बालगंधर्व परिवारातर्फे आम्ही तीनही दिवस ब्लड डोनेशन, मोफत नेत्र चिकित्सा शिबिर, त्याच्यानंतर मोफत चष्मे वाटप, या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. त्याच्यानंतर जर कोणाला समजा मोतीबिंदू निघाला, काय निघाला, तर नाममात्र दरात काही हॉस्पिटल्स आम्हाला मिळालेले आहेत. त्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा आम्ही जाऊन ह्या सगळ्या गोष्टी कलाकारांसाठी करत असतो.
आज दुसरा दिवस आहे, उद्या तिसरा दिवस संपन्न होणार. बालगंधर्व परिवाराच्या वतीने हा जो माहोल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, बालगंधर्व परिवाराचं नियोजन या ठिकाणी अचूक आहे. प्रत्येक नागरिकानं या कलावंतांचं गुणगान गाण्यासाठी या ठिकाणी आलं पाहिजे. अनिल अण्णा गुंजाळ, मेघराजराजे भैया भोसले आणि त्यांचा सर्व मित्र परिवार या ठिकाणी घरचं काम असल्यासारखं काम करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, पुणे.